हेच शिवसेनेचे धोरण. महाराष्ट्रातील मराठवाड्यातील जालना आणि बीड येथील आसपासच्या गावातील बऱ्याचशा भागात अतिवृष्टीमुळे नागरिकांचे हाल झाल्याकारणाने शिवसेनेच्या माध्यमातून एक मदतीचा हात म्हणून महाराष्ट्र राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते नामदार एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशाने आणि कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट खासदार संसदीय नेते डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कल्याण ग्रामीण आमदार राजेश मोरे यांच्या नेतृत्वात मराठा येथील जालना, बीड आणि सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त भागात एकूण 4500 कुटुंबांपर्यंत जीवनावश्यक गरजेच्या वस्तूंची मदत पोहोचवली जात आहे. आज बीड जिल्हा तालुका बीड येथील कुर्ला गाव येथे सकाळी 10 वाजता सिंदफणा नदी किनाऱ्यावरील एकूण 14 गावांच्या आपदग्रस्त शेतकरी कुटुंबियांना गरजेच्या वस्तू असलेल्या किटचे वाटप करण्यात आले. शिवसेना कल्याण लोकसभा मतदारसंघातील कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांच्या नेतृत्वात उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, डोंबिवली नगरसेवक राजन मराठे, डोंबिवली युवासेना अध्यक्ष सागर जेधे, उपतालुका प्रमुख राहुल गणपुले, युवासेना विधानसभा अध्यक्ष सूरज मराठे, संजय निकते हे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. बीड जिल्हा शिवसेना जिल्हा प्रमुख अनिल जगताप, सचिन मुलुक, स्वप्नील गलधर आणि श्याम सुंदर पडुले, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती यांच्या प्रयत्नातून आणि नियोजनातून हा वाटप कार्यक्रम पार पडला. ब्युरो रिपोर्ट, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.